राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून कोणतीही न्यूज तुमच्याकडून मिस नाही होणार. पीक विमा कंपनीचा शेतकऱ्यांवर अन्याय, 15,200 रुपयांच्या हप्त्याला फक्त 5,984 रुपयाची भरपाई. मंगळवेढा तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याने हवामान आधारित पीक विमा योजनेत 15,200 रुपयाचा हप्ता भरूनही नुकसान भरपाई म्हणून केवळ 5,994 रुपये मंजूर झाल्याने शेतकरी, विमा कंपनी आणि प्रशासनाच्या साटलोट्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे.
विमा प्रस्ताव दाखल करताना संबंधित गटाचे उतारे, बँक पासबुक, आधार झेरॉक्स, जिओ टॅग असलेला फोटो, अधिवासाचा दाखला. खर्च शेतकऱ्यांना करावा लागला. परंतु विमा कंपनीने नुकसान भरपाई देताना चक्क 5,994 रुपये भरपाईची मंजुरी करून शेतकऱ्यांना थट्टा लावली. तालुक्यातील इतर मंडळांनीदेखील ही भरपाई प्रमाणात दिली आहे. भारताची खाजगी बँक विकली जाणार, दुबईच्या शेखची मोठी बँक हजारो कोटी रुपये ओतणार, आरबीआयनेही दिला होकार. दुबईची बँक एमिरेट्स एनबीडीने 15,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. आरबीआयची तत्पर मंजुरी. सोन्याचे दर 1.30 लाखांच्या जवळ, तर चांदीचा भावही 1.81 लाखांच्या पुढे, कॅरेटनुसार पाहा नवे दर. दिवाळीपूर्वी सोने आणि चांदीचे भाव गगनाला भिडले आहेत. एमपीएक्सनंतर आज सराफा बाजारात सोने आणि चांदीचे नवीन दर उच्चांकावर पोहोचले.
आज सराफा बाजारात सोन्या चांदीचे दर नवीन उच्चांकावर पोहोचलेत. आज सराफा बाजारात 24 कॅरेट सोनं जीएसटीसह प्रति 10 ग्रॅम सुमारे 1,29,452 रुपये झाले, तर चांदी प्रति किलो 1,81,460 रुपयांनी विकली जात आहे. सोमवारी चांदी एका झटक्यात 10,825 रुपयांनी वाढली आणि सोनं 226 रुपयांनी महाग झालं. ऑक्टोबरमध्ये आतापर्यंत सुमारे 10,333 रुपयांनी महागलं आहे आणि चांदी सुमारे 33,541 रुपयांनी वाढली आहे. भारत, अमेरिका, चीन नव्हे तर या देशांकडे सर्वाधिक सोनं, तर आफ्रिकेतील मागास देशांकडे चांदीचा सर्वाधिक साठा. जगातील अर्थव्यवस्था अस्थिर होत असताना लोक आणि सरकार दोघेही सोने आणि चांदी या धातूंना सर्वात सुरक्षित गुंतवणूक मानत आहेत. ब्रिटनच्या नाणी बनवणाऱ्या कंपनी रॉयल मिंट च्या अहवालानुसार सोने ही केवळ स्थैर्य देणारी संपत्ती नाही, तर महागाईपासून संरक्षण करणारी आणि आर्थिक संकटाच्या काळात सुरक्षिततेची हमी देते. जगात सर्वाधिक सोन्याचं भांडार रशिया आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये आहे. यूएस जिओलॉजिकल सर्व्हेच्या आकडेनुसार रशियातील सायबेरिया आणि ऑस्ट्रेलियातील पश्चिम ऑस्ट्रेलिया भागात मोठ्या प्रमाणावर सोन्याचे उत्खनन होते.
चिराग पासवान यांनी जागावाटपात कशी मारली बाजी? भाजपाने कशामुळे त्यांना झुकतं माप दिलं? 2024च्या लोकसभा निवडणुकीत लोकशक्तीने पक्षाच्या एकूण पाच जागांवर उमेदवार उभे केले होते आणि या पाचही मतदारसंघात पक्षाला विजय मिळाला होता. भाजपने 10 विद्यमान आमदारांची तिकीट कापली, पाच जण आहेत माजी मंत्री, पहिल्या यादीमध्ये कोण कोण?
बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी जाहीर झाली आहे. पहिल्या यादीत भाजपने 71 उमेदवारांची नावाची घोषणा केली आहे. पहिल्या यादीत 10 विद्यमान आमदारांना झटका दिला आहे.
भाजपाने पहिली यादी जाहीर करताना 10 आमदारांची उमेदवारी नाकारली आहे. यात विधानसभेचे अध्यक्ष नंदकिशोर यादव, माजी मंत्री रामप्रीत पासवान, अमरेंद्र सिंह, रामसुरत राय यांच्यासारख्या बड्या नेत्यांचाही समावेश आहे. बीडच्या केजमधील आंदोलनाला हिंसक वळण, तरुणांकडून दगडफेक, एसटी बसचे नुकसान, अनेक जण जखमी, पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. बीड जिल्ह्यातील केज शहरात सोमवारी सकाळी कोरडेवाडी साठवण तलाव मंजूर करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या शांततामय आंदोलनाला दुपारपर्यंत हिंसक वळण मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू असलेल्या रस्ता रोकोदरम्यान काही आंदोलक अचानक आक्रमक झाले.
लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीबाबत महत्त्वाची अपडेट, आदिती तटकरेंनी काय सांगितलं? लाडक्या बहिणींच्या ई-केवायसीसाठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींची ई-केवायसी प्रक्रिया होत आहे. आशियामधील सर्वात मोठं डेटा सेंटर भारतात उभारणार, गुगलचा मोठा निर्णय, हे राज्य बनणार आता आंतरराष्ट्रीय हब. गुगलने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून गुगल आता भारतात तब्बल 10 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणममध्ये गुगल आशियातील सर्वात मोठे डेटा सेंटर उभारणार आहे. त्यामुळे आंध्र प्रदेश हे राज्य आता भारतातील पहिलं आंतरराष्ट्रीय एआय हब बनणार आहे.
राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज, मान्सून संपूर्ण देशातून परतीसाठी पोषक स्थिती. राज्यात पावसाला पोषक हवामान झाल्याने पुढील 3 ते 4 दिवस राज्याच्या विविध भागात पावसाची शक्यता सांगितली आहे.